नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? नारळी पौर्णिमा जवळ येत आहे, तर नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात तर झालाच पाहिजे. तर बघा, या नारळी पौर्णिमेसाठी जो नारळी भात बनवला जातो तर त्याचीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे दोन कप इतके नारळाचं दूध, एक कप तांदूळ, बासमती तांदूळ आहे इथे पाऊण कप गूळ, नंतर घेतलेला आहे नारळाचा चव, काजू बदामचे काप, लवंग, दालचिनी आणि वेलची, साजूक तूप. हे जे नारळाचं दूध आहे ते मी घरीच बनवलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी पाणीसुद्धा वापरू शकता. आणि हे तूप घेतलेलं आहे मी, आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे, म्हणजे ड्रायफ्रूट्स तांदूळ भाजण्यासाठी लागणार आहे. तर बघा, हे सगळं साहित्य आपल्याला नारळी भाता भातासाठी लागत आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, छान असा एक पॅन गरम करून घेतला, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत, दालचिनी, लवंग आणि इथे वेलची घेतली होती आपण. तर आता वेलची थोडीशी फोडून टाकायची, जेणेकरून त्या वेलचीचा स्वाद, वास जो आहे तो त्या भाताला लागेल. तुम्ही वरून थोडीशी वेलची पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर टाकायचं आहे त्यामध्ये काजू आणि बदामाचे काप. छान असे ते सुद्धा तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. खूप लालसर झाले पाहिजेत असं काही नाही आहे, थोडेसे अल्टीपल्टी केलं त्यांना की बास झालं. त्यानंतर टाकायचं आहे खोबऱ्याचा किस, नारळाचा जो किस होता तो टाकलेला आहे, तो सुद्धा थोडासा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. आणि त्यानंतर धुतलेले बासमती तांदूळ, इथे तुम्ही वासाचा कोणताही तांदूळ वापरू शकता, इंद्रायणी, आंबेमोहोर, कोलम वगैरे वापरू शकता. तर बघा, हे सगळं टाकल्यानंतर छान मिक्स करून घेतलेलं आहे. वरून टाकलेलं आहे गूळ. इथे मी पाऊण वाटी गूळ घेतला होता एक वाटी तांदळासाठी. तुम्ही एक वाटीला एक वाटी इतका गूळ घालू शकता. गोडाचं प्रमाण तुम्हाला जास्त आवडत असेल तर समप्रमाणात घ्यायचं आहे. सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे नारळाचं दूध घालायचं आहे. इथे दोन कप इतकं नारळाचं दूध होतं, तर मी त्यातलं अगदी थोडंसं दूध साईडला ठेवलेलं आहे, बाकीचं घातलेलं आहे. तर बघा, इथे छान उकळी फुटलेली आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून अगदी बारीक गॅसवरती आपल्याला भात शिजवायचा आहे. आता ह्यामध्ये बघू शकता छान असं उकळतोय भात. तर त्याच्यामध्ये आपण केशर दूध घालायचं आहे. मी हे नारळाचंच दूध घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये एक सात आठ काड्या केशरच्या टाकल्या आणि ते दूध त्या भातामध्ये टाकलेलं आहे. एक वीस मिनिटं अगदी बारीक फ्लेमवरती मी झाकण ठेवून हा भात वाफवून घेतलेला आहे, शिजवून घेतलेला आहे. इथे भात तयार झालेला आहे, बघू शकता. इथे खूप छान असा भाताचा वास येतो. त्याच्यावरून थोडंसं जायफळ मी किसून टाकलं होतं आणि इथे आपलं भात तयार आहे, नारळी भात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. Bye bye.